Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
माता की जय च्या गजरात राळेगाव येथे निघाली तिरंगा रॅली. राळेगाव तालुक्यातील नागरिकांमध्ये राष्ट्राभिमान, देशभक्ती निर्माण व्हावी तसेच भारतीय स्वातंत्र्याचा जाज्वल्य इतिहासाचे स्मरण व्हावे यासाठी राळेगाव येथे स्वातंत्र्य दिनाच्या शुभपर्वावर शहरातून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात शिवतीर्थ राळेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून भाजपाचे जिल्हा अध्यक्ष अँड प्रफुल्ल चव्हाण यांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवली व शहरात तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली. या तिरंगा रॅलीत शहरातील नागरिक व सर्व शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, NCC पथक, राष्ट्रीय सेवा योजना पथक, स्काउट अँड गाईड पथक यांचे समाविष्ट झाले होते. शहरातून भारत माता की जय अशा घोषणा देत ही रॅली संपन्न झाली आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.